नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. निवृत्ती वेतनधारकांसाठी मोठी अपडेट. 1 जानेवारी 2024 पासून निवृत्ती वेतनात मोठे बदल होणार आहे. नवीन अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या विधवा आणि अपंगत्व निवृत्ती वेतन योजना समाजातील दुर्बळ आणि गरजू घटकांना एक महत्त्वपूर्ण आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा प्रदान करतात. या योजना अशा लोकांना मदत करतात ज्यांच्या जीवनावर एका ना कोणत्या कारणामुळे विपरीत परिणाम झाला आहे. अलीकडे सोशल मीडिया आणि इतर प्लॅटफॉर्मवर बातम्या पसरत आहेत की 1 जानेवारी 2025 पासून या योजनेमध्ये मोठे बदल केले जातील. या दाव्यानुसार पेन्शनची रक्कम दुप्पट केली जाईल, नवीन पात्रता नियम लागू केले जातील आणि संपूर्ण प्रक्रिया डिजिटल पद्धतीने अनिवार्य केल्या जातील. विधवा पेन्शन योजना. पतीच्या मृत्यूनंतर आर्थिक आणि सामाजिक संकटाचा सामना करण्यासाठी महिलांना विधवा पेन्शन योजना तयार करण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश विधवा महिलांना स्वावलंबी बनवण्यास मदत करणे आणि त्यांना सन्माननीय जीवन प्रदान करणे हा आहे. याची पात्रता आणि निकष पहा मित्रांनो. विधवा पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष निश्चित केलेले आहे. महिलेच्या पतीचा मृत्यू झाला आहे. अर्जदाराचे वय हे 18 ते 79 वर्षादरम्यान असावे. काही राज्यामध्ये ही मर्यादा वेगळी असू शकते. अर्जदारांचे वार्षिक उत्पन्न राज्य सरकारने विहित केलेल्या मर्यादेपेक्षा जास्त नसावे. अर्जदार संबंधित राज्याचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. योजनेचे मुख्य फायदे हे आहे की राज्य सरकार 3000 ते 2000 पर्यंत निवृत्तीवेतन देतात. ही रक्कम राज्यानुसार बदलू शकते. काही राज्यांमध्ये लाभार्थ्यांना आरोग्य सेवा मोफत किंवा सवलतीच्या दरात पुरवल्या जातात. अर्ज प्रक्रिया. सर्वप्रथम राज्याच्या समाज कल्याण विभागाच्या वेबसाईटवर अर्ज करावा लागतो. त्यानंतर जवळच्या सरकारी कार्यालयात जाऊन फॉर्म भरा. आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र आणि बँक खात्याचे तपशील सबमिट करा. अर्ज मंजूर झाल्यानंतर पेन्शनची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. यामध्ये पात्रता आणि निकष काय मित्रांनो? अर्जदाराने मान्यताप्राप्त वैद्यकीय मंडळाकडून जारी केलेले प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. साधारणपणे 40% किंवा त्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या लोकांनाच या योजनेचा फायदा मिळतो. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न राज्य सरकारच्या मर्यादेपेक्षा जास्त नसावे. अर्जदार हा योजनेसाठी अर्ज करत असलेल्या राज्याचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर योजनेचे मुख्य फायदे हे राज्य आणि अपंगत्वाच्या प्रकारानुसार 3000 ते 2000ची रक्कम दिली जाते. सहाय्यक उपकरणे, मोफत उपचार आणि पुनर्वसन सेवा सुद्धा दिली जाते. अपंग मुलांच्या शिक्षणासाठी विशेष सहाय्य आणि प्रौढ लाभार्थ्यांना स्वयंरोजगारांसाठी कर्ज सुविधा आणि दिव्यांगांना सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षण दिली जाते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.